तर मध्यंतरी गेलो होतो गावाकडं, तर तिथं आमच्या तळ्याजवळील महादेव मंदिरात पाया पडायला गेले असताना ही दोन मुलं चिमुकली तळ्याजवळ काय करत होती पाहण्यासाठी विचारले. त्यांना हाक मारली तर काय करता म्हणून विचारलं, तर त्यांनी काय उत्तर दिले तुम्हीच बघा.
मला साप दिसला.
साप दिसला?
होय.
कुठे? पाण्यात?
होय.
कितवीला आहेस तू?
दुसरी.
तू रे?
पहिली.
कुठल्या शाळेला?
कन्या शाळा.
कन्या शाळेला. तुम्ही कसं केंद्र शाळा रे.
इथेच जात आहे की आम्ही.
हां बर.
याच्यानंतर त्यांना जरा सूचना केल्या, पाण्याच्या ठिकाणी जास्त फिरू नका म्हणून. पोहायला येते का त्यांनी विचारले आणि नंतर ती पळाली. त्यानंतर मित्र माझा आला होता आणखीन बच्ची कंपनीला घेऊन, त्याच्याशीसुद्धा त्या लहान मुलांशी हात संवाद साधला. मग तो सांगायला कितवीला शाळेत आहे काय आहे, म्हणजे एकंदर काय तर लहान मुलांना बोलतं करणं हा माझा उद्देश होता. कारण लहान मुलं अगदी ते निरागस असतात आणि मोठ्यांच्याबरोबर बोलणं हे त्यांना जरा ऑकवर्डच फील होतं आणि ही आपापसात बोलत असतात, पण मोठ्या माणसांच्यावर बोलताना जरा कचरतात. त्यामुळे त्यांच्यावर गप्पा मारल्या की ते आणखीन जरा खुलतात आणि त्यांची बोलण्याची जी पद्धत असते आणि एकंदर त्यांना जी माहिती असते, उत्सुकता असते, ती मात्र यातून नक्कीच दिसून येते. सहमत असाल तर कमेंट करा. आणि हे बघा, हे आमच्या इथलं तळं जे अजून पावसामुळे पूर्णतः भरलेलं आहे आणि ही रहाट आहे जिथे पूर्वी पाणी काढलं जातं, आतासुद्धा पाणी तिथं काढतात. आणि हे आमच्या इथलं महादेवाचं मंदिर, श्रावण सोमवार होता त्यामुळे गर्दी होती. आणि त्यानंतर गेलो धामण्याला, तर हे तीन मित्र इथं गप्पा मारत बसले होते. त्यांच्या काय चर्चा सुरू होत्या याच्यामध्ये मी डिटेल गेलो नाही, पण त्यांचा संवाद आणि एकंदर त्यांच्यातली एकमेकाविषयीची प्रेमळ भावना ही जबरदस्त होती आणि खरोखर चांगल्या पद्धतीनं त्यांच्यात बॉन्डिंग सुरू होतं. आणि त्यानंतर पुढे गेले हे बघा, ती रस्त्यावर दोन मुलं चालली होती आणि इकडे हे यांचा संवाद सुरू होता. म्हणजे या दोन पिढीतलं अंतर यावर मी जरा विचार करत होतो, ही दोन मुलांचा संवाद काय असेल आणि यांचा. त्यानंतर मी आणि दिगंबर इथे चहा पिला मस्तपैकी. दिगंबर जरा कॅमेरा शाय आहे, त्यामुळे त्याला यावेळी कॅमेरात घेऊया म्हटलं. त्याच्यानंतर नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याशिवाय मला काय चेन पडणार झाला. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे बघा पुन्हा यांच्या चर्चा सुरू होत्या. मला वाटतं पेरणीच्या संदर्भात, पावसाच्या संदर्भात चर्चा सुरू होतील. त्याच्यानंतर मी माझ्या मार्गाने निघालो, तर वाटेत मला एक पिंपळगावच्या पुढं असं शेतामध्ये हे पिकांचं नुकसान पक्ष्यांपासून होऊ नये म्हणून हे एक प्रतिकात्मक बुजगावणं लावलं होतं. आणि किती सुंदर हे लावलं आहे बघा, म्हणजे खरोखरच खरं वाटावं का काय अशा हे पद्धतीचं हे लावलं होतं. दत्तात्रय कांबळे या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात हे लावलं होतं. त्याच्यानंतर गेलो टिपकुर्लीच्या रोडनं मी कोल्हापूरला यायला लागलो. टिपकुर्ली तुम्हाला माहिती आहे की ब बर्फीसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला बर्फी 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 असेच बोर्ड दिसतील. जवळपास हे बघा एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा पंधरा बोर्ड ह्याच ठिकाणी होते. आणि तुम्हाला टिपकुर्लीची बर्फी ऐकून माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये शेअर करा, काय अनुभव आहे तुमचा. हे बघा अशा पद्धतीने तिथे बर्फी तयार केली जाते आणि विक्रीसाठी सुद्धा ठेवली जाते. आणि ठिपकुर्लीची बर्फी ही प्रसिद्ध आहे. आमचे मित्र संतोष देवकर म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्ही बर्फी घेतली होती मागे एकदा. त्यावेळेपासून मी ठिपकुर्लीलाच्या रोडला गेलो तर बर्फी घेतोच. आणि तुम्ही ही बर्फी खाल्ला असाल, याचा स्वाद घेतला असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला खरोखर सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करा. आणि तुमच्या भागात असा कोणता प्र पदार्थ प्रसिद्ध आहे तो पण मला कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट. धन्यवाद.